नमस्कार, मी वैष्णवी बोडके, आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह. आता बातमी आहे शेगावमधून. शेगावमध्ये आयुर्वेद माऊली पर्व संमेलनात भव्य सुरुवात, केंद्रीय आयुष मंत्र्याच्या हस्ते उद्घाटन. विदेशात भारतीय आयुर्वेदाचा डंका. शेगावमध्ये 2 दिवसीय आयुर्वेदिक माऊली पर्व संमेलनाची भव्य सुरुवात. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमध्ये आयोजित या संमेलनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा त्रिविध व्याधींवर आयुर्वेदाच्या माध्यमातून प्रभावी उपाययोजना कशा शक्य आहेत यावर विचार मांडण्यात आला. केंद्रीय आयुषमंत्री prataprav jadhav म्हणाले की, विदेशातून नागरिक आयुष व्हिसा घेऊन भारतात आयुर्वेदिक उपचारांसाठी येत आहेत. ही भारतासाठी अभिमानास्पद बाब आहे. आपल्या ऋषीमुनींनी दिलेल्या आयुर्वेदाचा ज्ञानसंपदा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे कार्य नव्या वैद्यांनी करावे, असे आवाहनही केले आहे. कार्यक्रमात राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, महाराष्ट्र आयुर्वेदिक विद्यापीठाचे मुख्य वैद्य निलेश आव्हारे, वैद्य सचिन मळसने, वैद्य अभय भारसाखळे तसेच राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्य वैद्य सोनल राठी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या आचार्य वैद्य सोनल राठी आदी मान्यवर उपस्थित होते. आयुर्वेदिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या वैद्यांचे आयुषमंत्री जाधव यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या दरम्यान आयुर्वेदिक रानभाज्यांची खास प्रदर्शनीही आयोजित करण्यात आली होती. येथे पारंपरिक औषधी वनस्पतीचं महत्त्व समजावलं गेलं. माऊली पर्व हे आयुर्वेदिक पुनर्जागरणाचं एक प्रेरणादायी पाऊल ठरत आहे. नव्या पिढीने आयुर्वेदाचा सखोल अभ्यास करून त्याचा प्रचार प्रसार करावा, अशीच अपेक्षा या संमेलनातून व्यक्त करण्यात आली.
जगातले लोक आपल्या देशामध्ये आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी वेलनेस सेंटरमध्ये येत आहेत. त्यासाठी आपण आयुष विजा आणला आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून. त्या आयुष विजाच्या माध्यमातून परदेशातले 3 लोक आपल्या देशामध्ये येऊ शकतात. वर्षभराचा तो विजा आहे आणि त्या वर्षभरात 3 वेळा येणं जाणं सुद्धा करू शकतात त्या एका विजात. एवढंच नाही तर ते परदेशी लोक ट्रॅव्हल विजावरती आपल्या देशामध्ये येतात आणि लाखो लोक आयुर्वेदिक उपचार त्या ठिकाणी घेतात.
पण अगदी साध्या पद्धतीने आपला दवाखाना चालवतो, आपलं सेंटर चालवतो आणि म्हणून आपल्याला कुठेतरी ग्लॅमर दिसत नाहीये. म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून साधक बाधक चर्चा करून आपण सुद्धा या आयुर्वेदाला ग्लॉरिफाय करावं, आपण सुद्धा आयुर्वेदाला पुढे न्यावं. शेवटी कोरोना काळामध्ये सगळ्यांना आयुर्वेदच आठवलं होतं. सगळ्यांना माहिती आहे की काड्यांशिवाय कुणी काही घेत नव्हतं आणि आपण पाहिलं की कॅन्सर.